आमची मागणी सातत्याने आणि ती जर झाली तर त्याच्यामध्ये मोठे मासे गळायला लागतील आणि हा तपास केंद्रीय तपास यंत्रणेने करावा ही आमची सातत्याने मागणी आहे. ललित पाटीलला मोका झाला, संजय ठाकूरांना मोका झाला पाहिजे, आरानाला मोका झाला पाहिजे. रोजीचा तो संस्था चालक आहे, कारण आरानाने त्याला फ्लॅट उघडा करून दिला. आमची मागणी सातत्याने आणि ती जर झाली तर त्याच्यामध्ये मोठे मासे गळायला लागतील आणि हा तपास केंद्रीय तपास यंत्रणेने करावा ही आमची सातत्याने मागणी आहे. ललित पाटीलला मोका झाला, संजय ठाकूरांना मोका झाला पाहिजे, आरानाला मोका झाला पाहिजे. रोजीचा तो संस्था चालक आहे, कारण आरानाने त्याला फ्लॅट उघडा करून दिला, त्याला तो बायका त्या ठिकाणी महिला येत होत्या, त्या ठिकाणी महिलांचा वावर होता. हे सातत्याने चित्रफीत आपल्या खाली जे पोलीस त्या फ्लॅटपर्यंत जात होते त्यांना तर कारवाईच नाही, नुसतं त्यांना बंद केले. पण याच्यात सह आरोपी करून पुणे शहर हे विद्येचं माहेरघर आहे. अंमली पदार्थ विकण्याचा जर सुळसुळाट झाला तर ह्या संस्कृत शहराला, विद्येच्या माहेरघराला कलंक लागण्याचं काम होईल. आज हुक्का पार्लर सारखे अनेक हुक्का पार्लर आहेत, त्या ठिकाणी गांजा विकला जातो, नशाचे साधनं झालेत. हे पहिलं पोलिसांनी बंद करावं अशी आम्ही मागणी सातत्याने करतोय. वेळ पडली तर हुक्का पार्लरवर आम्ही कार्यकर्ते जाऊन ते हुक्का पार्लर पोलिसांच्या समोर बंद करू. जे काय परिणाम होतील त्याचे परिणाम पोलिसांनी ते शोधले पाहिजे. त्यांना ज्या पद्धतीनं वाचवण्याचं काम करतायत, आज म्हैसकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी आली होती, 15 दिवस होऊन गेले, 15 दिवसात त्यांचा अहवाल मिळालेला नाही. हा अहवाल कुठे गेला तो माहीत नाही आणि याला शासन वाचवण्याचं काम करतंय. ललित पाटीलला बरोबर संजय ठाकूरला सह आरोपी केलं पाहिजे, मोका लावला पाहिजे. 9 महिने ज्या पद्धतीने त्याला त्या ठिकाणी सांभाळला पाळला, हे पैसे घेऊनच त्याला सांभाळलेलं आहे आणि पंचतारीख जीवन दिलं आणि तिथनं तो 9 महिने अंमली पदार्थ विकत होता, तो आजारी नव्हता. त्याच्यावर उपचार काय होते तर बॅरेटिक. बॅरेटिक काय म्हणतात की एखादा माणूस लठ्ठ झाला की त्याला बारीक करायचा. तो जर तुरुंगात राहिला असता आणि सात्विक जेवण जेवला असता तर आपोआप त्याचं 20 किलो वजन कमी झालं असतं. संजय ठाकूरला एवढी काळजी घ्यायची काही गरज नव्हती. संजय ठाकूरने निव्वळ पैसे घेण्याची त्याची काळजी केलेली आणि पुन्हा विद्येचं माहेरघर आहे, लक्षात घ्या. पुन्हा जिजामातांनी पुण्याचं स्वराज्याची स्थापना ह्या शहरातनं झाली. या शहराला इतिहास आहे, जगामध्ये या शहराचं नाव घेतलं जातं आणि या शहरामध्ये अशा पद्धतीचं ससून हॉस्पिटल ज्यांनी डेव्हिड ससूनांनी ते दानशूर माणसांनी दिलं, लाखो रुपयाची जागा या समाजासाठी दिली नाही. त्या ठिकाणी अंमली पदार्थ कैदी विकतायत व आणि असे नालायक डॉक्टर डीन सारखे हे त्या ठिकाणी खत पाणी घालतात, त्यांना मोका कारवाई झालीच पाहिजे, नाहीतर रस्त्यावर त्यांना येऊन लोक सोडणार नाहीत, आम्ही सोडणार नाही. कारण आता परिस्थिती बदलत चालली, शासन त्यांना वाचवण्याचं काम करते. आमदार अपात्र ह्याच्या त्याच्या लफड्यात आज महाराष्ट्र स्थिर नाहीये. शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र तपास आहे. चोरांच्या हातात तपास असल्यावर काय चोर चोराला म्हणणार? ह्याच्यासाठी केंद्रीय तपास यंत्रणेकडे हा सगळा तपास गेला पाहिजे.
ह्याची पूर्ण खोलपोल झाली पाहिजे आणि ह्या संजय ठाकूर आणि ललित पाटलावर नार्कोटेस्ट झाले पाहिजे, तरच हे सगळं बाहेर प्रकरण पडेल. नाहीतर आज शासन, केंद्र शासन सगळं त्यांचंच आहे आणि त्याच्यामध्येच एकमेकाला वाचवण्याचं काम करतात. आज न्यायालय तरी कुठं बाजू घेते, न्यायालयामध्ये बी कसे उलटे पालटे निर्णय होतात. आज महाराष्ट्राची परिस्थिती चांगली नाही. मराठा आंदोलन आहे, धनगर आंदोलन आहे, ओबीसीचं आंदोलन आहे, हा महाराष्ट्र स्थिर नाही आहे. म्हणून मी सातत्यानं म्हणतो की शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र हा यांनी उद्ध्वस्त करण्याचं या शासनाने काम केलं. हे फक्त मंत्रिमंडळ वाचवण्याचं, फोडाफोडीचं, ईडीचं, सीडीचं राजकारण आहे, हे थांबावं आणि जनतेकडे लक्ष द्यावं. नाहीतर असे ललित पाटील रस्तोरस्ती गल्लोगल्ली तयार होतील आणि हा समाज आणि आमची तरुणाई बिघडवायचं काम करतील. आमची मागणी की हा सगळा तपास नार्को टेस्ट या दोघांची करून मोका कारवाई सगळ्यांवर केली पाहिजे. जे पोलीस बंडतर्फे केले त्यांना शोधून आणले पाहिजे, ह्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, यांना मोका केला पाहिजे. आपल्याकडे एखाद्या आरोपीने नुसतं चहा पाजला का आरोपीला तर त्याला सह आरोपी करतात, तर हे पैसे घेतात, 9-9 महिने सांभाळतात. म्हणजे ही संपूर्ण चूक ही ललित पाटलांबरोबर संजय ठाकूरांची तो आराणा आहे, जे सोनं गोळा करतात ते आहे आणि हे सर्व लोक ह्याच्यामध्ये मोका लावला पाहिजे, ही आमची मागणी आहे.